चला तर मग आज बनवूया भाजणीच्या चकलीसाठीची भाजणी. दोन किलोच्या प्रमाणात ही भाजणी बनवलेली आहे आणि या पद्धतीने जर भाजणी बनवली तर चकली अगदी खमंग, कुरकुरीत आणि टेस्टी होते. तर त्याच्यासाठी मी इथे चार वाटी तांदूळ घेतलेत, कोलम तांदूळ घेतलेत, कोणताही घेऊ शकता, फक्त इंद्रायणी घेऊ नका. कढईमध्ये घालून गॅसच्या स्लो फ्लेमवरती हे तांदूळ फुलेपर्यंत भाजायचे. तांदळांना डाग पडू द्यायचा नाही, फक्त फुलेपर्यंत भाजायचे. नंतर दोन वाटी हरभरा डाळ घेतली आहे आणि डाग पडेपर्यंत डाळ छान भाजून घ्यायची. एक वाटी मूग डाळ घेतली, ती सुद्धा भाजून घेतली आणि अर्धी वाटी उडीद डाळ सुद्धा भाजून घेतली. भाजणी भाजतेवेळी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, अजिबात मीडियम किंवा फुल करायची नाही. नंतर अर्धी वाटी धने भाजून घेतले, एक वाटी पोहे भाजून घेतले आणि आणि पाव वाटी जिरे सुद्धा भाजून घेतले. आणि इथेही आपली गॅसच्या स्लो फ्लेमवरती खमंग अशी भाजणी भाजून तयार झालेली आहे. पूर्णपणे गार झाली की ज्वारीच्या पिठाप्रमाणे दळून आणायची. पुढच्या व्हिडिओमध्ये यापासून परफेक्ट चकली कशी बनवायची ते बघूया. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.